लांब पल्ल्याच्या गाड्या चालू करा, माझ्या जनतेची होणारी लूट थांबवा, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचं प्रतिपादन. गंगाखेड ST बस स्थानकाला लवकरच दोन प्रवेशद्वार होणार असल्याची माहिती. राज्य परिवहन महामंडळ यांच्या वतीने राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी नवीन लालपरी बस देण्यात आल्या आहेत. गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी राज्य परिवहन महामंडळाकडे गंगाखेड आगारासाठीही बसची मागणी केली होती. प्रशासनाच्या वतीने ती मागणी मान्य करत गंगाखेड आगारात 25 बस उपलब्ध करून देणार असल्याचेही यावेळी माहिती आहे. त्यापैकी आज 8 बस गंगाखेड आगारामध्ये दाखल झाल्या आहेत. त्या 8 बसचा लोकार्पण सोहळा आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते आज संपन्न झाला आहे. यावेळी आगार प्रमुख, ST महामंडळ अधिकारी कर्मचारी, डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे पदाधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. गंगाखेड आगारातून लांब पल्ल्याच्या गाड्या चालू करण्याच्या सूचना देत माझ्या नागरिकांची होणारी लूट थांबली पाहिजे, असे सूचक वक्तव्य आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आगार प्रमुख यांना केले आहे. बसस्थानकात पुलावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी लक्षात घेऊन बसस्थानकात रेल्वे गेटच्या बाजूला व मस्जिदसमोर असे दोन गेट बसवण्याच्या सूचना यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिलेल्या आहेत. नवीन बसमधून आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी शहरातून फेरफटका मारला. न्यूज लोकनायकसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड.